नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सरोजच्या नाकावर टिचून अद्वैत कलाचा वाढदिवस कशाप्रकारे साजरा करणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की कला ही अद्वैतला नकळतपणे मदत करत असते. आता हे सगळं काही अद्वैतच्या लक्षात येत असतं आणि आता कलाचा वाढदिवस असतो. आता कलाचा वाढदिवस असतो, परंतु चांदेकरांच्या घरात कोणालाच कलाचा वाढदिवस माहीत नसतो. आता कला ही नेहमीप्रमाणे घरातील सर्व कामं पूर्ण करते आणि सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर ती मंदिरामध्ये जायला निघते. तर अद्वैता कलाला आवाज देत असतो. अद्वैतचे कपडे आणि त्याचे ऑफिसचं साहित्य सापडत नसतं आणि म्हणूनच अद्वैत कलाला आवाज देऊ लागतो, परंतु कला काही घरात नसते. आता अद्वैता काकूला आवाज देत म्हणतो, काकू कला कुठे आहे? तर रजनी काकू म्हणू लागतात, माहीत नाही, कला कुठेतरी बाहेर गेली आहे, परंतु ती सकाळी म्हणत होती की आज मला मंदिरात जायचं आहे, कदाचित ती मंदिरातच गेली असावी. तर अद्वैत म्हणतो, आज आणि मंदिरात? आज तर काहीच नाही आहे, मग आज अशी अचानक ती मंदिरात का गेली आहे? आज कुठला कार्यक्रम आहे का मंदिरात? तर रजनी काकू म्हणू लागतात, नाही अद्वैत, मला तरी काहीच माहीत नाही, परंतु मला वाटतं की आज कोणताच कार्यक्रम नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, परंतु मग ही खरे आज अचानक अशी मंदिरामध्ये का गेली आहे आणि तेही कोणालाही न सांगता? तर रजनी काकू म्हणू लागतात, अद्वैत नक्कीच तिचं काहीतरी असेल रे आणि म्हणूनच ती गेली असेल. आता अद्वैत हा रूममध्ये येतो आणि ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. अद्वैत विचार करू लागतो की कला अशी मंदिरामध्ये का गेली असेल अचानक? तेव्हा अद्वैतच्या लक्षात येतं की आज कलाचा वाढदिवस आहे. आता अद्वैतच्या कलाचा वाढदिवस लक्षात आल्यानंतर त्याला वाईट वाटतं की आपण कलाला तिच्या वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिले नाहीयेत किंवा घरातील कोणालाच कलाचा वाढदिवस माहीतही नाही आणि तिने कोणाला त्याची आठवणही करून दिली नाही. आता अद्वैत विचार करत म्हणू लागतो की काय करू, जरी ती आगाऊ असली तरीसुद्धा ती खरंच खूप चांगली आहे, मनाने खूप चांगली आहे, सर्वांनाच मदत करत असते. आजपर्यंत तिने घरातील प्रत्येकासाठी काही ना काही केलं आहे. माझ्यासाठी तर माझ्या बिझनेससाठी तिने खूप मोठी मदत केली आहे. माझ्या बिझनेससाठी तिची मला साथ लाभत असते, परंतु ती कधीच काही बोलून दाखवत नाही. घरासाठी खूप राबत असते, नेहमी दुसऱ्यांचा विचार करत असते, स्वतःचा विचार तिने कधीही केला नाही. नेहमीच दुसऱ्यांना काय हवं काय नको, कोणाला काय आवडतं या सगळ्याचा ती विचार करत असते. परंतु आज तिचा वाढदिवस असताना सुद्धा कोणीही तिला शुभेच्छाही दिल्या नाहीत. अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. अद्वैत मनाशीच म्हणतो, जेव्हा मी आजारी पडलो होतो तेव्हा हिनेच एवढी धावपळ केली होती आणि मला हॉस्पिटलला घेऊन गेली होती. माझा जीव वाचावा यासाठी ती प्रयत्न करत होती. मला बरं नसताना तिची होत असणारी घालमेल मी पाहिली आहे. अद्वैतला जाणवत असतं की कलाला घरातील प्रत्येकाची किती काळजी असते. आता अद्वैत मनाशीच म्हणू लागतो की जर ती सर्वांची एवढी काळजी करत असेल मग तिचा आपण एक आयुष्यातील महत्त्वाचा दिवस साजरा नाही का करू शकत? आता अद्वैतला वाटत असतं की कलाचा वाढदिवस साजरा करावा आणि म्हणूनच अद्वैत मनाशी विचार करतो की आपण कलाचा वाढदिवस साजरा करावा, परंतु अद्वैतच्या लक्षात येतं हे काही आईला आवडणार नाही. अद्वैत म्हणतो, आईला जरी वाटत असलं तरीसुद्धा कला ही चुकीची नाही आहे, कला ही खरंच खूप चांगली मुलगी आहे. आता अद्वैत घरातील सर्वांना एकत्र बोलावतो तर आबा विचारतात, अद्वैत अरे काय झालं आहे, तू अचानक असं घाई गडबडीने सर्वांना एकत्र बोलावलं आहेस? तर अद्वैत म्हणतो की आबा आज कलाचा वाढदिवस आहे. तर आबा हे अद्वैतला विचारतात, काय आज सुनबाईंचा वाढदिवस आहे? तर अद्वैत म्हणतो की हो, आज कलाचा वाढदिवस आहे. तर आबा म्हणतात, घरच्या लक्ष्मीचा वाढदिवस आहे आणि घरातील कोणालाच माहीत नाही, हे कसं शक्य आहे? आणि अद्वैत तू तिला शुभेच्छा दिल्या आहेस का? अद्वैत म्हणतो, नाही आबा, मला खरंच माहीत नव्हतं, परंतु मला आत्ताच समजलं आहे की कलाचा वाढदिवस आहे. तर आबा म्हणतात, काय हे, तू तिचा नवरा आहेस ना, मग तू तिला शुभेच्छा देणे खरंच खूप महत्त्वाचं होतं. अरे अद्वैत, तुझ्याजवळ ही अपेक्षा नव्हती. अद्वैत म्हणतो, हो आबा, मला माहीत आहे की माझी चूक झाली आहे, परंतु आपल्याला कलाचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आबा म्हणतात की हो, कला या घरची लक्ष्मी आहे आणि आता कलाचा वाढदिवस अगदी दणक्यात साजरा झाला पाहिजे. आता आबा हे अद्वैतला म्हणतात, अद्वैत आताच कामाला लागा. तर अद्वैत म्हणतो की हो आबा ठीक आहे, आम्ही आताच कामाला सुरुवात करतो आणि कलाचा वाढदिवस अगदी तुम्हाला हवा तसाच साजरा होणार आहे. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना खूप राग आलेला असतो. सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत तुला ऑफिसचं काम नाही आहे का? आज पेढीवर जायचं नाही आहे का? अरे असे हे छोटे मोठे वाढदिवस वगैरे करण्यामध्ये तू तुझा वेळ फुकट घालवणार आहेस का? अरे आपल्याजवळ तेवढा वेळ नाही आहे, आपल्या ऑफिसमध्ये आपल्या पेढीमध्ये कितीतरी कामं पडली आहेत आणि ती होणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर आता अद्वैत सरोज मॅडमना म्हणू लागतो, आई अगं मला माहीत आहे, परंतु घरातील प्रत्येकाचा वाढदिवस अगदी आपण छान पद्धतीने साजरा करत असतोच ना, आणि आज आता कलाचाही वाढदिवस आहे, मग तिचासुद्धा वाढदिवस साजरा करायला नको का? तीसुद्धा या घराची भाग आहे ना. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्काच बसतो आणि सरोज मॅडम अद्वैतला विचारतात, अद्वैत ती मुलगी या घराचा भाग कधीपासून झाली आहे? तर अद्वैत म्हणतो, आई अगं तू अशी का बोलत आहेस? कला सर्वांसाठी किती काय करत असते तू पाहिलंयस ना, घरातील प्रत्येकाची ती अगदी मनापासून काळजी घेत असते. घरातील कोणाला काय हवं काय नको हे सगळं काही ती अगदी मनापासून पाहत असते. सगळ्यांच्या आवडीनिवडी अगदी जपत असते. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत ती फक्त घरासाठी राबत असते. तिने कधीही स्वतःचा विचार केला नाही. मग आपण तिचा वाढदिवस साजरा करायला नको का? तिच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा दिवस आहे, मग तिला आनंद नको का मिळायला? आता सरोज मॅडमना अद्वैतचा खूप राग आलेला असतो, परंतु अद्वैतचा आबांना अभिमान वाटत असतो. अद्वैत आता कलाचा विचार करत आहे हे समजल्यानंतर आबांना खूप आनंद झालेला असतो. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत तुझ्याजवळ माझी ही अपेक्षा नव्हती. तर अद्वैत म्हणतो, आई प्लीज माझं ऐकून घे ना, प्लीज मला समजून घे. परंतु सरोज मॅडम काही ऐकून न घेताच तिथून रागाने निघून जातात. आता अद्वैतला मात्र खूप वाईट वाटत असतं. आबा म्हणतात, अद्वैत आता तू तो विचार करू नको, सरोजला मी समजावेन, परंतु तुम्ही आता सर्वांनी मिळून कलाच्या वाढदिवसाची तयारी करायची आहे. कला घरातील प्रत्येकाला आनंद देण्याचा प्रयत्न करत असते आणि आज तिच्या आयुष्यातला महत्त्वाचा दिवस आहे आणि आपण सर्वांनी मिळून तिला आनंद द्यायचा आहे. रजनी काकू म्हणतात की हो, कला नेहमीच आपल्या आवडीनिवडीचं जेवण बनवत असते, परंतु आज मी स्वतःहूनच कलाच्या आवडीचं जेवण बनवणार आहे. आबा म्हणतात की हो रजनी, तू सुद्धा कामाला लाग. आता सर्वजण कलाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कामाला लागतात. तर अद्वैत सोहमला म्हणतो, सोहम आता तुझी मला मदत लागणार आहे. सोहम म्हणतो, दादा तुला जी मदत हवी ती सांग, मी करायला तयार आहे, परंतु वहिनीचा वाढदिवस अगदी खूप छान पद्धतीने साजरा व्हायला हवा.
तर अद्वैत म्हणतो ठीक आहे. आता अद्वैत सोहमच्या मदतीने कलाच्या वाढदिवसाची तयारी करत असतो. तर त्यानंतर अद्वैत हा कलाच्या आईवडिलांना फोन करतो आणि म्हणतो की आज कलाचा वाढदिवस आहे ना? तर संगीताताई म्हणतात की हो, परंतु जावई बापू तुमच्या लक्षात आहे का? तर अद्वैत म्हणतो की हो, मला माहीत आहे की आज कलाचा वाढदिवस आहे, परंतु तुम्ही कोणीही कलाला त्याची जाणीव करून द्यायची नाही आहे. तिला असंच दाखवून द्यायचं आहे की तुम्ही सर्वजण कलाचा वाढदिवस विसरला आहात आणि तुम्ही सर्वजण इथे यायचं आहे. संगीताताई अद्वैतला म्हणतात परंतु जावई बापू. तर अद्वैत म्हणतो की आता तुमचं मला काही ऐकून घ्यायचं नाही आहे, तुम्ही प्लीज सर्वजण इथे या, आपल्या सगळ्यांना मिळून कलाचा वाढदिवस खूप छान पद्धतीने साजरा करायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर संगीताताईंना खूप आनंद झालेला असतो. संगीताताई दिनकररावांना सांगतात की आपल्याला आज जावई बापूंनी बोलावलं आहे, त्यांना कलाचा वाढदिवस खूप छान पद्धतीने साजरा करायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाच्या वडिलांनाही खूप आनंद झालेला असतो. आता सर्वजण चांदेकरांच्या घरी जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे कला ही मंदिरामध्ये आलेली असते. आता कला मंदिरामध्ये आलेली असते, परंतु कोणाचाही कलाला शुभेच्छांसाठी फोन आलेला नसतो. कला विचार करत म्हणते, चांदेकरांच्या घरात ठीक आहे, तिथे तर कोणाला माझा वाढदिवस माहीतच नाहीये, परंतु माझ्या आईवडिलांना त्यांनाही माझा वाढदिवस लक्षात नाहीये का? दरवर्षी मला आई-बाबा शुभेच्छा देतात, परंतु आज मला आई-बाबांचा फोनही आला नाहीये. माझा वाढदिवस आई-बाबा कसं काय विसरू शकतात? आणि काजल तीसुद्धा विसरून गेली आहे का? माझ्या गुंड्याला माझा वाढदिवस लक्षात नाहीये का? आता कलाला खूप वाईट वाटत असतं आणि कला ही मंदिरातून घरी येण्यासाठी निघालेली असते, परंतु जोराचा पाऊस येतो आणि खूप पाऊस जोरात असल्यामुळे कलाला कुठे रिक्षाही मिळत नसते आणि तिला घरी येण्यासाठी कुठलीच गाडी सापडत नसते आणि त्यामुळे कलाला घरी यायला उशीर होत असतो. तर इकडे सर्वजण कलाची वाट पाहत असतात. कलाचे आई वडीलसुद्धा घरी आलेले असतात, परंतु कला काही अजून आलेली नसते. बाहेर खूप पाऊस चालू असतो आणि पावसामध्ये कला अडकलेली असते. आता कलाची सर्वांनाच खूप काळजी वाटत असते. संगीताताई म्हणू लागतात, एवढा जोराचा पाऊस चालू आहे आणि कला अजूनही आली नाहीये, माझी कला नक्की कुठे असेल? आता अद्वैतलाही कलाची काळजी वाटत असते. अद्वैत म्हणू लागतो, आता ही खरे मंदिरामध्ये गेली आहे, परंतु अजूनपर्यंत आली नाहीये. कला नक्की कुठे असेल? एवढ्या मोठ्या पावसामध्ये कुठे अडकली तर नसेल ना? आता अद्वैतच्या जीवाची घालमेल होत असते. अद्वैत विचार करत म्हणतो की एवढ्या मोठ्या पावसामध्ये कला कुठे अडकली तर नसेल ना? मला तिला घेऊन येण्यासाठी स्वतःलाच जावं लागेल, कारण जर ती कुठल्या संकटात असेल तर वाचवणं हे माझी जबाबदारी आहे. तर आता अद्वैत सर्वांना म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी लगेच कलाला घेऊन येईन. असं म्हणत अद्वैत कलाला घेऊन येण्यासाठी तिला शोधण्यासाठी बाहेर पडत असतो. तेवढ्यातच सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत पाऊस किती आहे बाहेर आणि एवढ्या मोठ्या पावसामध्ये तू कुठे जाणार आहेस? तर अद्वैत म्हणतो, याच पावसामध्ये कला कुठेतरी अडकली आहे आणि तिला शोधून आणणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी जात आहे. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्का बसतो. सरोज मॅडम अद्वैतला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता अद्वैत सरोज मॅडमचं काही ऐकून न घेता कलाला शोधण्यासाठी घराबाहेर पडलेला असतो. आता अद्वैत मंदिराजवळ येतो आणि पाहतो तर कला ही मंदिराच्या बाहेरच उभी असते. अद्वैत कलाच्या समोर येतो आणि कलाला विचारतो, काय चाललंय तुझं आणि तू इथे काय करत आहेस? तर कला म्हणते की मी मंदिरामध्ये आले होते. तर अद्वैत म्हणतो, परंतु पाऊस किती आहे बाहेर, तुला कळत नाही का? एवढ्या मोठ्या पावसामध्ये तुला मंदिरामध्ये यायची काही गरज होती का?
तर कला म्हणते की हो, माझं काम होतं आणि म्हणूनच मी मंदिरामध्ये आले होते. तर अद्वैत म्हणतो, परंतु पाऊस किती आहे बाहेर याचा अंदाज तरी आहे का तुला? आणि घरी सर्वजण किती काळजी करत आहेत तुझी, याचं तुला काहीच वाटत नाहीये का? आणि आज जर कुठला कार्यक्रमच नाही तर मग तुला मंदिरात यायची गरज काय होती? तर कला ही मनाशीच म्हणते, कारण आज माझा वाढदिवस आहे आणि माझ्या वाढदिवसादिवशी मी देवी आईचं दर्शन घेतेच. मी माझ्या देवी आईचं दर्शन घेणार नाही असं कसं होईल? मग कितीही पाऊस असला तरी मी मंदिरात येणारच. परंतु तुला सांगून काय उपयोग, तुला तर माझा वाढदिवस लक्षातही नाही, कदाचित तुला माझा वाढदिवस माहीतही नसेल. आता कला ही अद्वैतशी काही बोलत नाही. कलाला खूप वाईट वाटत असतं. तर अद्वैत हा कलावर चिडण्याचं नाटक करतो आणि तिला घरी घेऊन येतो. आता अद्वैत कलाला घरी घेऊन येतो तेव्हा घरातील सर्व लाईट बंद असतात. आता कला ही अद्वैतला विचारते, काय झालं आहे, घरी कोणीच नाही आहे का, सर्वजण बाहेर गेले आहेत का? तर अद्वैत कलाला म्हणतो, आता हे मला कसं समजणार, मी तर तुझ्यासोबतच होतो ना, कारण मी तुला मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी आलो होतो, त्यामुळे आता घरातील कुठे गेले हे मला काही माहीत नाही. आता कला ही अद्वैतशी काही न बोलता घरात येते. परंतु जेव्हा कला घरामध्ये पाऊल टाकते तेव्हा घरातील लाईट चालू होतात आणि सर्वजण मोठ्यानेच कलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आता हे पाहून कलाला धक्काच बसतो. कलाचे आई वडीलही तिथे आलेले असतात, काजलही आलेली असते आणि सर्वांना असं एकत्र पाहून कलाला खूप आनंद झालेला असतो. कला आईबाबांना विचारते, आई बाबा तुम्ही? तर ते म्हणतात की हो, अगं मला माहीत होतं की तू आमच्या फोनची वाट पाहत असशील, परंतु हे सगळं काही जावई बापूंचंच प्लॅन होतं आणि म्हणूनच आम्ही तुला फोन केला नाही. आता कला ही आईवडिलांचा आशीर्वाद घेते आणि म्हणते, आई बाबा मला वाटलं होतं की तुम्ही माझा वाढदिवस विसरलात आणि म्हणून मला खरंच खूप वाईट वाटत होतं. तर त्यानंतर कला ही आबांचा आशीर्वाद घेते. तर आबा म्हणतात, घरच्या लक्ष्मीचा आणि वाढदिवस असा विसरणार आहे का कोण? मला माहीत आहे की माझ्या लक्षात नव्हता तुझा वाढदिवस, परंतु जेव्हा समजलं तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला की आमच्या घरच्या लक्ष्मीचा आज वाढदिवस आहे. आबा हे कलाला आशीर्वाद देतात आणि तिचा भरभरून कौतुक करत असतात. आता हे पाहून संगीताताईंना आणि दिनकर रावांना खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर कला ही घरातील सर्व थोर मोठ्यांचे आशीर्वाद घेते, परंतु सरोज मॅडम काही कलाला आशीर्वाद देत नाहीत. सरोज मॅडम शांतच उभे असतात. तर त्यानंतर सर्वजण कलाला म्हणतात, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुझ्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच आम्ही आज देवाजवळ प्रार्थना करू. कला म्हणते की thank you, तुम्ही सर्वांनी मला शुभेच्छा दिलात, यापेक्षा मला अजून काहीच नको आहे. तर आता तेवढ्यातच अद्वैता कलाच्या समोर गिफ्ट घेऊन येतो आणि कलाला म्हणतो की हे घे तुझ्या वाढदिवसाचं माझ्याजवळून गिफ्ट. तर कलाला आश्चर्य वाटतं आणि कला विचारते, काय हे गिफ्ट तुझ्याजवळून? तर अद्वैत म्हणतो की हो, माझ्याजवळून तुला हे गिफ्ट आहे. आता अद्वैतने चांदेकरांच्या पेढीतील नवीन डिझाईन लॉन्च झालेल्या असतात, त्या नवीन डिझाईनमधील एक नेकलेस कलासाठी गिफ्ट म्हणून आणलेला असतो. आता कला जेव्हा ते गिफ्ट ओपन करून पाहते तेव्हा तो सुंदर नेकलेस पाहून कलाला खूप आनंद झालेला असतो. तिचे डोळे भरून आलेले असतात.
परंतु कलाच्या हातातील तो नेकलेस पाहून नैनाचा मात्र जळफळाट होत असतो. नैनाला खूप राग आलेला असतो. नैना रागानेच अद्वैत आणि कलाकडे पाहत असते. तर त्यानंतर नैना ही मनाशीच म्हणते की एवढा मोठा महागडा नेकलेस अद्वैतने कलासाठी आणला आहे आणि या कलासाठी तिला तो शोभणार तरी आहे का? तर तेवढ्यातच आबा म्हणतात, अद्वैत आता तिच्यासाठी नेकलेस आणलाच आहेस तर मग तिच्या हातात न देता तू स्वतःच्या हातानेच तिच्या गळ्यात घाल. आता अद्वैत स्वतःहूनच काही न बोलता कलाच्या गळ्यामध्ये तो नेकलेस घालत असतो. तर ते पाहून सरोज मॅडमना खूप राग येतो. सरोज मॅडम रागानेच तिथून निघून जात असतात. आता आबा सरोज मॅडमना थांबविण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सरोज मॅडम काही थांबायला तयार नसतात. आबा म्हणतात, ठीक आहे अद्वैत, तू काळजी करू नको, सरोजना समजवण्याची जबाबदारी माझी. पण आता कलाचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा व्हायला पाहिजे. तर नैना म्हणते, आबा परंतु वाढदिवसासाठी एवढं मोठं महागडं गिफ्ट आणि अद्वैत तू कलासाठी एवढं महागडा नेकलेस आणलायस का? तर आबा हे नैनाला म्हणतात, आता तुला शांत राहता येत नाहीये का? अगं नवऱ्याने बायकोसाठी गिफ्ट दिलं त्यात तुझा का जळफळाट होत आहे? अगं जर तुला जर असा नेकलेस हवा असेल तर तू तुझ्या नवऱ्याला सांग, तोही तुझ्यासाठी घेऊन येईल. परंतु नैना ही रागानेच राहुलकडे पाहत असते, कारण राहुलने लग्न झाल्यापासून नैनाला असं कुठलंही गिफ्ट दिलेलं नसतं आणि म्हणूनच नैनाला खूप राग येत असतो, तिचा जळफळाट होत असतो. तर आता घरातील सर्वजण मिळून कलाचा वाढदिवस साजरा करतात. कलाला खूप आनंद झालेला असतो. आता कलाही आपल्या रूममध्ये येते आणि आरशासमोर उभी राहून अद्वैतने दिलेला नेकलेस पाहत असते. आता कलाच्या मनामध्ये विचार येतो की या घरातील प्रत्येक व्यक्तीशी माझी नाळ जोडली गेली आहे, परंतु खरंच हे घर सोडायची वेळ आली तर? आता या विचाराने कलाला खूप वाईट वाटत असतं, परंतु जेव्हा ती अद्वैतने दिलेल्या नेकलेसकडे पाहते तेव्हा तिला समाधानही वाटत असतं. आता अद्वैतचं प्रेम कलाला जाणवत असतं. कला विचार करू लागते की अद्वैतने आज पहिल्यांदा मला असं गिफ्ट दिलं आहे. आता कलाही अद्वैतने दिलेला नेकलेस अगदी प्रेमानेच पाहत असते. आता कलाच्या मनामध्ये विचार येतो की खरंच अद्वैतच्या मनामध्ये मला जागा असेल का? हळूहळू अद्वैतही कलाच्या प्रेमात पडलेला असतो. आता कलाही अद्वैतच्या प्रेमाचा स्वीकार करेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.